आपण नेहमी अगदी वेगवेगळे पदार्थ करून खात असतो, तसंच मुगाच्या डाळीपासून अगदी छान असे आपण नवीन नवीन पदार्थ नेहमी करत असतो. तसंच आज आपण एक कप मुगाच्या डाळीपासून अगदी छान चविष्ट मुगाच्या डाळीच्या मसालेदार अशा छान पुऱ्या बनवणार आहोत. बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली मसालेदार पुरी ही तयार झाली. त्याचसोबत आज मी तुमच्याकरिता अगदी खास बटाट्याची भाजीची रेसिपी देखील घेऊन आली. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या डाळीचे मसालेदार पुऱ्या बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे एक कप मूग डाळ घेतली. आता आपण ही मूग डाळ एका भांड्यामध्ये काढून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून तिला कमीत कमी 5 ते 7 तास भिजवून घेणार आहोत. आता मी तिला 5 ते 6 तास एक कप मूग डाळ ही भिजवून घेतली. आता आपण हे भिजलेली मूग डाळ पुन्हा 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि तिच्यातलं संपूर्ण पाणी हे मी आता निथळून घेतले. आता ही डाळ लगेच आपण संपूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. जर आपण मूग डाळीचं प्रमाण जास्ती घेतलेलं असेल तर 2 बॅचेसमध्ये दळून घेतले तरी काही हरकत नाही. संपूर्ण मूग डाळ मी लगेच ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. अशा पद्धतीने मी संपूर्ण मूग डाळ ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. त्यानंतर लगेच 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, कितपत आपल्याला तिखट हवी पुरी त्यानुसार आपण हिरवी मिरचीचा वापर करून घेऊ शकतो. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला आपण याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. बारीक पेस्ट करून घेतलेली ती लगेचच आपण ज्या भांड्यामध्ये कणिक मळून घेऊ त्या भांड्यामध्ये आता काढून घेऊ. आता मी हिला परातीमध्ये संपूर्ण आपण जी पेस्ट तयार करून घेतली मुगाची डाळीची ती आता आपण यामध्ये काढून घेतली. पाण्याचं प्रमाण कमी जास्ती झालं थोडंफार तरी काही हरकत नाही. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा काळे मिरे पावडर. जर आपल्याकडे नसेल तर डायरेक्टली ज्यावेळेस आपण लसूण आणि डाळ दळून घेतली त्यावेळेस जिरे आणि काळे मिरे डायरेक्टली दळून घेतले तरी काही हरकत नाही. लाईक काळा मसाला घातला मी त्यामध्ये, अगदी छान कलर येण्यासाठी हळद आणि आपली पुरी अगदी छान अशी कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी त्याच्यामध्ये मी रवा घातला आणि लई बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर अशी कोथिंबीर. लगेच आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ हे घालून घेऊया. चवीनुसार मीठ घातल्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं आपण आता गव्हाचं पीठ घालून आता कणिक मळून घेणार आहोत. 1 कप मूग डाळसाठी मी इथे 2 कप गव्हाचं पीठ वापरते. थोडं जास्ती कमी घातलं तरी काही हरकत नाही. लयच याला व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेऊया. आता याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत अगदी घट्टसर अशी कणिक मळून घेणार आहोत. जेवढी घट्टसर कणिक आपण मळून घेऊ तेवढी छान आपल्या पुऱ्या ह्या कमी तेलकट आणि अगदी छान खुसखुशीत अशी अगदी परफेक्ट आपली टंब फुगलेली पुरीही तयार होईल. मुलांना आपण अगदी सहज त्यांना सकाळी शाळेसाठी डबा देखील आपण त्यांना देऊ शकतो. अगदी पौष्टिक अशी आपली ही पुरीही तयार होते. जेवढी दिसायला सुंदर दिसतेस तेवढी चविष्ट देखील आपली ही पुरीही तयार होते. मी अगदी घट्टसर कणिकही मळून घेतली. अशाच पद्धतीने आपण अगदी घट्टसर कणिकही मळून घ्यायची. कणिकही मळून झाल्यानंतर 5 मिनटं आपण तिला ठेवून दिली होती. त्यानंतर लगेच तिला पुन्हा व्यवस्थित मळून तिचा गोळा, मध्यम आकाराचा गोळा हा आपण घेऊ. आता आपली पुरी लहान मोठी कशी हवी त्यानुसार आपण गोळा हा घेऊन घ्यायचा. आता गोळा हा घेतल्यानंतर लगेच आपण याची पुरी ही तयार करून घेणार. पुरी तयार करण्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतले. पोळपाटला आपण अगदी थोडंसं तेल लावून आता पुरी ही तयार करून घेणार. जर तुम्ही याच्या तेलाच्या जागेवरती पिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण आपलं त्यामुळे तेल हे खराब होतं, म्हणून मी ते तेलाचा वापर करत अगदी छान अशी जास्ती बारीकही नाही आणि जास्ती जाडसरही नाही अशी पुरीही तयार करून परफेक्ट अशीच पुरी आपण तयार करून घेतली. संपूर्ण आता आपण अशाच पद्धतीने पुरी हे तयार करून घेऊया. त्यानंतर साईडला गॅसवरती तेल हे गरम करून घेतले. तेल हे तापले की नाही अगदी थोडासा मी पिठाचा गोळा टाकून त्याला चेक करून घेतले. अगदी परफेक्ट असं आपलं तेल हे तापलं आहे. त्यानंतर मंद गॅसवरती अगदी छान आपण आता ही पुरी ही तळून घेणार आहोत. तर मंद गॅसवरती याच्यामुळे तळून घेत आहोत. जर ती पुरी आतपर्यंत छान शिजतेही आणि आपण मसाले घातले त्यामुळे आपली पुरी ही जळत देखील नाही. तर लगेच मी अशा पद्धतीने एका साईडने एकच साईडने एकाच वेळेस तळून घ्या, त्यामुळे देखील आपली पुरी ही अजिबात तेलकट होत नाही. अगदी छान टंब फुगलेली मसालेदार अशी आपली मूग डाळीची पुरी ही तयार झाली. नाश्त्यासाठी असो किंवा दुपारचं रात्रीचं जेवणासाठी देखील आपण अगदी सहज ह्या पुऱ्या तयार करून घेऊ शकतो. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण पुरी ही तयार करून घेऊया. त्यानंतर भाजी बनवण्यासाठी साईडला गॅसवरती कढईही गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल हे गरम करून घेतले. तेलाचं प्रमाण आपण आवडीनुसार कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर आपण कमी तेलकट खात असाल तर कमीही घातलं तरी काही हरकत नाही. तेल अगदी छान तापल्यानंतरच याच्यामध्ये आपण मोहरी, जिरे अगदी छान फुलून घेतले, लय बारीक चिरून घेतलेलं आलं आणि बारीक चिरून घेतलेला लसूण आपण याच्यामध्ये छान आता तेलामध्ये परतून घेणार. हलक्यासं लालसर होईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत आपण ह्या संपूर्ण वस्तू तेलात परतून घेऊ. तेलात परतून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा टमाटर, टोमॅटोची डायरेक्ट आपण पेस्ट वापरली तरी काही हरकत नाही आणि बारीक चिरून घेतलेला वापरला तरी काही हरकत नाही. तर मी बारीक चिरून घेतलेला टमाटा हा घातल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ हे घातले. मिठामुळे आपला टमाटा हा अगदी लवकर मऊ पडेल आणि अगदी छान तो शिजेल. लगेच मंद गॅसवरती हा टमाटा आपण छान आता शिजवून घेतला आहे. अशा पद्धतीने आपला टमाटा हा शिजून झाल्यानंतर लगेच मी साईडला मध्यम आकाराचे 6 ते 7 असे बटाटे उकडून त्यांची बारीक काप तयार करून घेतले. त्यानंतर यामध्ये काळा मसाला, अगदी छान कलर येण्यासाठी हळद आणि लाल तिखट हे घातले. आवडीनुसार आपण यामध्ये मसाले हे घालून घेऊ शकतो. मसाले देखील आपण तेलामध्ये अगदी छान परतून घेतले. उकडून घेतलेले मीठ बारीक चिरून घेतलेले बटाटे लगेच आपण यामध्ये घालून घेऊया. लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. मंद गॅसवरती आपण संपूर्ण प्रोसेसही करून घेणार आहोत, त्यामुळे आपले संपूर्ण मसाले हे बटाट्याला व्यवस्थित लागतील आणि आपली भाजीही अगदी छान अशी चविष्ट तयार होईल. लगेच याच्यामध्ये आपण आधीच मीठ घातले म्हणून मी यामध्ये आता अगदी थोडंसं मीठ हे घातलं, जेणेकरून आपली भाजी अजिबात खारसट होता कामा नये. त्यानंतर लगेच अगदी थोडंसं आपण यामध्ये पाणी हे घालणार आहोत. अगदी थोडीशी आपण याच्यामध्ये रस्सा भाजीही तयार करणार आहोत. पुरीसोबत अगदी थोडीशी ओलसर भाजी असली तर पुरीही खूप छान अशी लागते. तर लगेच मी याच्यामध्ये अगदी थोडंसं चमच्याच्या सहाय्याने बटाटे हे मॅश करून घेतले. ज्यावेळेस आपण बटाटे कापतो त्यावेळेस देखील आपण थोडेसे मॅश करून घेतले बटाटे हाताने तरी काही हरकत नाही. यामुळे आपली जी काही ग्रेव्ही ही ती थोडीशी घट्टसर तयार होईल आणि चवीला देखील अप्रतिम ती लागेल. बारीक चिरून घेतलेली अगदी थोडीशी मी यामध्ये कोथिंबीर आणि अगदी थोडासा मी गरम मसाला, आपला पिवळा गरम मसाला मी यामध्ये घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. लगेच याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मंद गॅसवरती फक्त 2 ते 3 मिनटं आपण याला आता उकळून घेणार आहोत. जे काही आपण पाणी घातलं आहे ते अगदी छान भाजीमध्ये मिक्स होऊन आपली भाजीही व्यवस्थित तयार होईल. तर मंद गॅसवरती मी याला 2 ते 3 मिनटं अगदी छान आता उकळून घेते. आपण आधीच बटाटे शिजवून घेतले त्यामुळे आपल्याला अजिबात बटाटे वगैरे शिजवून घेण्याची गरज नाही, म्हणून फक्त मंद गॅसवरती 2 मिनटं अगदी छान उकळून घ्या. आतपर्यंत आपल्या बटाट्यांमध्ये मसाला देखील अगदी छान जाईल आणि अगदी छान असे आपली परफेक्ट बटाट्याची भाजीही देखील तयार झाली. आता आपल्या पुऱ्या देखील तयार झाल्या आणि बटाट्याची भाजी देखील तयार आहे. लगेच आपण आता प्लेटही तयार करून घेऊ. बघू शकाल अगदी छान चटपटीत अशी आपली मसालेदार भाजी देखील तयार आहे आणि मसालेदार पुरी देखील तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी छान परफेक्ट अशी आपली मसालेदार मुगाच्या डाळीची पुरीही तयार झाली. नक्की करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते.